रंगदेवतेला आपण जास्त क्रेडिट त्याचं दिलं पाहिजे. जर ते नाही दिलं की मग आपल्याला माझीच लाल संघटनेमध्ये सामील करून घेतात आणि एक पद आपले जे प्रेक्षक आहेत ते देतात.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि त्याच निमित्ताने आज मी आलेली आहे मंगळूर इथे आणि इकडे आज वारी या नव्या कोऱ्या सिनेमाचा मुहूर्त सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता pranav raorane. हाय,
हाय, मी मस्त अगदी. तू कसं आहे? तू कशी आहेस?
मी मस्त. सुरुवात इथेच झालेली आहे. जे आमचे ऑफ कॅमेरा जोक चालू होते ते आम्ही कंट्रोल करू शकलो नाही, आता हे ऑन कॅमेरा पण तुम्हाला बघायला लागणार. बरं, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का नव्या वर्षाची सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी मुहूर्त सोहळा पार पडलेला आहे. कसा आहेस आणि तुझी कशी झाली सुरुवात नवीन वर्षाची?
अरे एकदम भारी भारी भारी. आणि मी मगाशी म्हटलं तसं की तुम्ही सगळे पत्रकार मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटलात आणि वर्षाच्या म्हणजे अगदी सुरुवातीलाच भेटलात. सो मला त्या गोष्टीचा अधिक आनंद आहे की आपण वर्षभर आता भेटत राहू असा एक संकेत या निमित्तानं मिळतो आहे आपल्याला, असं आपण समजूया. आणि नवीन सिनेमा मिळतोय. सो मला असं वाटतं की भारी आहे यार ही गोष्ट. आपलं काम जे आपलं आवडतं काम आहे, ज्याकरता आपण या क्षेत्रामध्ये आलो आणि ते काम आपल्याला करायला मिळणार आहे, अभिनय करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मिळणार आहे आणि वर्षाची सुरुवात त्याच्या मुहूर्ताने होते. सो मला असं वाटतं की म्हणजे हे उत्तम संकेत आहेत असं आपण धरून चालूया. काल सुद्धा आमच्या वस्त्रालयांचे दोन दोन प्रयोग बॅक टू बॅक होते. सो रंगभूमीवरती काम करायला मिळतंय, थिएटरमध्ये वरती काम किंवा थिएटरमध्ये काम करायला मिळतंय. आत्ता चित्रपटाचा मुहूर्त आज झालेला आहे आणि तुम्ही सगळे भेटलात, काय आणखीन मजा.
क्या बात आहे. ज्यावेळेस आपण एखादा नवीन सिनेमा घेतो ना, प्रत्येक जण हेच म्हणतो की यातली भूमिका खूप वेगळी आहे, हा सिनेमा खूप वेगळा आहे. पण बरेचदा असं असतं की आपण कधी कधी ते फक्त सांगण्यापुरताही म्हणतो. एक कलाकार म्हणून तुला प्रत्येक भूमिकेबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं ना की प्रत्येक भूमिका नवीन करण्याचा प्रयत्न तर निश्चितपणाने आपण करतच असतो, पण काय होतं ना की प्रत्येक वेळी ते किती शक्य होतंय याच्यावरती ते डिपेंड असतं. आणि आपल्याला आपलं काम हे नेहमीच चांगलं वाटणार, सो त्याच्यात काहीच हे नाहीये. आता अगदीच सांगायचं झालं तर तू इंटरव्ह्यू घेत असताना सुद्धा तुला माहिती आहे की अनेकदा काय असतं झालेलं आणि काय सुरू असतं, पण तरी सुद्धा आपण आपलं काम जे आहे ते आपण छान करत असतो. तू त्यातूनही नवीन काहीतरी प्रश्न शोधण्याचा प्रयत्न करत असतेस की जे विचारल्यानंतर त्यातून काहीतरी नवीन उत्तर मिळतील याचा प्रयत्न करत, पण प्रत्येक वेळी त्यातून यश मिळेलच अशातला भाग नाही. सो कामाचं सुद्धा तसंच आहे, आपण प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. कधी आपल्या हातून चित्र काहीतरी नवीन घडेल हे सांगणं कठीण आहे आणि आपण ना काही घडवत नसतो, मला असं वाटतं. ते काही कुठून तरी घडत असतं आपल्या हातून.
कारण ती ती खूप वेगळी लोक आहेत की जे लोक पर्पजफुली बाबा मी आता असंच करणार, आणि मग त्यासाठी प्रोसेसला पण वेळ लागतो, बरोबर आहे? इतका वेळ आपल्याकडे आहे का? आणि जर असेल तर तो निश्चितपणानं द्यावा, पण नसेल तर काय करशील तू, बरोबर ना? तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रयत्न त्यातून आहेच की काहीतरी नवीन करण्याचा, फक्त आता तो किती यशस्वी होतो आहे हे आपण त्यावेळेस बघूया. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट त्यातून आणखीन एक सांगतो की काय होतं ना, कधी कधी तू म्हणालीस की आपण म्हणतो की ह्यातला रोल माझा वेगळा आहे, पण तो बऱ्याचदा पाहिल्यानंतर असं होतं की हा काय वेगळा आहे म्हणून, हा तर तिकडे केलेला होताच. पण काय होतं ना, कधी कधी दिग्दर्शकाचे इनपुट्स असतील, लेखकाचे इनपुट्स असतील, तुम्हाला मिळालेला वेळ असेल, बरोबर आहे की नाही, ही सगळी लोक ज्या वेळेला इनपुट्स देतात आणि ते ज्या वेळेला आपण बरोबर घेतो त्यावेळेला एखादी कलाकृती किंवा एखादं कॅरेक्टर आपल्याकडनं नवीन घडतं. सो मला असं वाटतं की तो वेळ मिळणं सुद्धा गरजेचं असतो आणि तो योग जुळून येणं गरजेचं असतं. सो होपफुली या चित्रपटाच्या निमित्तानं तो योग जुळून येईल आणि तसं काम तुम्हाला पाहायला मिळेल.
नक्कीच. आणि नाही आत्ता <clears throat> sorry, आम्ही आत्तापर्यंत तुझ्या जितक्या भूमिका बघितलेल्या आहेत त्या वेगळ्याच होत्या सगळ्या प्रत्येक, आणि आम्हाला ते प्रत्येक वेळेस जाणवलं. म्हणजे अगदीच ताजं उदाहरण घ्यायचं तर जिलबीमध्ये तू जे काम केलंयस ते कमाल होतं, म्हणजे तोड नाही त्याला, एक लुक पण वेगळा होता आणि फार वेगळं होतं ते.
हो. हो. किंवा बोंबिलवाडीतलं सुद्धा काम जे आता मी केलं ते सुद्धा वेगळं होतं.
हो,
मला इतकं भारी वाटलं, मी म्हणून मध्ये मी ते पोस्ट पण केली होती आणि टाकली होती की बोंबिलवाडी, जिलबी आणि हे वस्त्रहरण ह्या तिन्हीची, ही तीन पात्र जी मी आत्ता साकारत होतो, म्हणजे त्या काळामध्ये जी समोर प्रेक्षकांची होती, ती अतिशय वेगळी होती. बोंबिलवाडीतलं जे माझं पात्र होतं ते असं क्रांतिकारी आणि असं पात्र होतं. जिलबीतलं पात्र होतं ते पप्पू, हा पप्पूवाला आणि आयटम, आणि तो खबरी बिबरी आहे वगैरे वाला तो वाला आयटम होता.
लॉयल आणि असं धडाकेबाज.
आणि वस्त्रहरण मधला प्रॉम्प्टर आहे, त्याला काम करण्याची इच्छा आहे नाटकात, पण त्याला दिलेलं नाहीये काम, तो प्रॉम्प्टर म्हणून काम करतोय, त्याला सगळ्यांना वाक्य सांगायला सांगितलंय आणि तो इतका प्रामाणिक आहे नाटकाबद्दल की तो एखादा चुकला की त्याला ओरडतो स्टेजवरतीच. <laughs> तर ते दिग्दर्शकापेक्षा सहाय्यक दिग्दर्शक जास्त हे असतं, तर म्हणजे चायपेक्षा किटली गरमवाला आयटम, तर तो आयटम आहे.
हा,
सो मला असं वाटलं की ते हे सगळं ना त्याची पोस्ट करून मी टाकली होती आणि त्याला खूप उत्तम रिस्पॉन्सही मिळाला होता मला. सो देवाच्या कृपेने होत आहेत नवीन कामं, वेगळी कामं. सो अशीच होत राहावी. आणि वारीच्या निमित्तानं सुद्धा काही गोष्टी नवीन डोक्यात आहेत, सो ते चालू आहे त्याच्यावरती काम. होपफुली त्या जर तशाच्या तशा घडत गेल्या तर ह्यातलं पात्र सुद्धा माझं वेगळं नक्कीच दिसेल.
क्या बात आहे. आणि वारीचाच विषय निघालाय तर मला आवडेल विचारायला, वारीला तू किती वेळा गेलास किंवा तुझा असा काही खास अनुभव आहे का, एखादा गेला असेल?
नाही, मी वारीला कधीच नाही गेलो आणि वारीला जाण्याचा योग मात्र आला होता, पण तो काही कारणास्तव मिस झाला. आणि मला असं फार वाटलं होतं की नाही यार, एकदा तरी वारीला जाऊन यायला पाहिजे, पाहायला पाहिजे यार काय असतं ते. ते रिंगण असेल किंवा त्यांचे जे सोहळे असतात किंवा विठू नामाचा गजर करत जाणं असेल, घरातनं 5-50 रुपये घेऊन निघणं असेल आणि तरी सुद्धा महिन्याभराचा प्रवास करून पांडुरंगाला भेटणं असेल, या गोष्टी खूप विलक्षण आहेत. मला असं वाटतं ही ना प्रामाणिक ओढ असल्याशिवाय आणि त्याच्यावरती निस्सीम भक्ती असल्याशिवाय ना मला असं वाटतं ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. तुम्हाला पांडुरंगानं बोलवल्याशिवाय सुद्धा ही गोष्ट घडू शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वारीला जाणं हे आपल्या हातात नसतं, तर ते त्यांच्या हातात असतं, त्यांनी बोलावणं असतं. नाहीतर पैसे असून सुद्धा माणसं वारीला जाऊ शकत नाहीत आणि ज्यांच्याकडे काहीच नाही ती लोक सुद्धा वारीला जात आहेत, बरोबर की नाही? सो मला असं वाटतं हा योग आहे आणि हा योग येण्यासाठी पांडुरंगाचं बोलावणं लागतं. तर मला गेल्या वर्षीच ते माझं मिस झालं, पण मला असं वाटलं होतं की जायला पाहिजे, जायला पाहिजे, आणि या निमित्तानं आता हा योग जुळून येईल असं म्हणायला.
नावातच वारी आहे आता.
हा हा तर पण वारी ऍक्च्युअली सुद्धा जायला मिळते की नाही हे मात्र मी आता सगळ्या गोष्टी उलगडत नाही, कारण ते पुढच्या पुढच्या आपल्या भेटींमध्ये निश्चितपणानं आपण सांगूया.
अगदीच. आणि मी खरंच आशा करते की लवकरात लवकर हा योग जुळून यावा आणि तुझी इच्छा पूर्ण व्हावी. पण कोणतंही काम म्हटलं ना की आपल्याला त्या कामाची ज्यावेळेस पोचपावती मिळते, त्याच्यासाठी कौतुकाची थाप मिळते, ते आपल्यासाठी खूप अशी ती एक सुखावह गोष्ट म्हणतो ना आपण, की आपल्याला अजून असं छान प्रोत्साहन मिळतं ते काम करण्यासाठी. तुला अशी एखादी खास कामाची पोचपावती मिळालेली लक्षात आहे का रे?
मग खूप आहेत.
पहिली आठवते तुला?
मी एक 16 गोष्ट प्रेमाच्या नावाचं नाटक केलं होतं. त्या नाटकामध्ये ना पहिला अंक झाला आणि कॉन्ट्रॅक्ट शो होता दामोदर हॉलमध्ये, आणि त्यावेळेला ना मस्त काम बीम आमचं, आम्ही मजा करत, माझं दुसरं नाटक होतं करिअर मधलं. तर त्यावेळेला त्यांनी एक माणूस आला आणि त्यांनी माईक घेतलं, माईक कुठे, माईक कुठे, आम्हाला वाटलं काय त्यांचाच आहे कोणीतरी, आणि त्यांनी स्वतःच माईकवरती अनाऊन्स केलं की कंदीलवाले मामा हे पात्र ज्यांनी केलं त्यांना माझ्याकडनं 50 रुपयाचं पारितोषिक मी जाहीर करतो म्हणून. तर मला ते खूप भारी वाटलं की एखाद्या माणसाने असे पैसे काढून देणं किंवा बक्षीस आपल्याला देणं, किंवा मी आता हे केलं होतं, किचन कलाकार केलं होतं, तर मी माझं माझं सगळं ते चालू असायचं. तर एक माझी एंट्री इतकी कमाल झाली की आमचे जे टीम होती त्याच्यामधल्या एकाने मला, अरे काय मस्त केलंस यार तू, आजचा एपिसोड वाचवलास वगैरे असं, म्हणजे फार कमाल केलंस वगैरे वगैरे, वाचवलास ना होण्या, पण छान मजा केलीस तू, खूप छान झाला बनला एपिसोड आजचा वगैरे. आणि त्याने खिशातनं मला 100 रुपयाची भेट दिली. तर एका प्रयोगाला एक कलाकार उशिरा आला होता, तर त्यावेळेला मी तिथे हास्य सम्राट असल्यामुळे, म्हणजे त्या जिंकलेला असल्यामुळे मला स्टँडअप मी केलं तिकडे, सो त्यांनी मला त्या प्रयोगाचं पाकिट दिलं होतं, ते कलाकार येत. मग मी ते उघडलं नाही, फक्त त्याच्यावरती त्यांची सही घेतली आणि ते आजही माझ्याकडे फ्रेम बनवून मी ठेवलंय. सो मला असं वाटतं ना की ह्या पोचपावत्या आपल्याला मिळतात. किंवा एक मुलगी मला आठवतंय की मी 2009 मध्ये हास्य सम्राट झालो होतो ना, तर त्याच्यानंतर मला भेटली होती चालता चालता आणि ती ना अक्षरशः अशी थरथरत होती. ती म्हणे की आम्ही कधी पाहिलंच नाहीये म्हणून. सो मला ना या गोष्टी की मला मला असं काही वाटत नाही. मला असं वाटतं की माणूस मोठा नसतो, त्यातली त्यातली कला मोठी असते. सो कलाकार म्हणजे माणूस म्हणून मला काही असं वाटत नाही की मी मोठा झालोय किंवा काय काय काय, पण प्रेक्षकांना हे वाटत असतं आणि त्यांना असं वाटायला लावण्यासाठी जी मेहनत आपल्याला घ्यावी लागते ना, मला असं वाटतं त्याचं चीज आपल्याला ह्या गोष्टीतनं कळत असतं. सो आपल्या पाठीवरती थाप देणं प्रेक्षकांनी, मला असं वाटतं हा त्यांचा आशीर्वाद असतो आणि आपल्याला सांगणं असतं, बेटा अभी और आगे जाना है, तर जरा मेहनत कर अजून थोडी म्हणून.
क्या बात आहे. आणि मला वाटतं तुझं आता म्हणालास की माणूस म्हणून सगळे, पण मला असं वाटतं की माणूस आणि कला या दोन गोष्टी अशा आहेत ना की त्या दोघं एकमेकांना मोठं करत असतात आणि दोघं एकमेकांना पुढे घेऊन जात असतात. त्याच्यामुळे मला वाटतं ते दोन्ही तितकंच इक्वल आहे. <laughs>
हो, ते तर आहेच. आणि कसं असतं ना, पण ना नेहमी मला असं वाटतं ना की आपल्या कलेला जास्त किंवा काय म्हणतात ना, आपण रंगदेवतेला आपण जास्त क्रेडिट त्याचं दिलं पाहिजे. जर ते नाही दिलं की मग आपल्याला माझीच लाल संघटनेमध्ये सामील करून घेतात आणि एक पद आपले जे प्रेक्षक आहेत ते देतात. त्याच्यामुळे तसं काही होऊ नये या, त्याच्यामुळे या भानगडीत मला घेऊ नका.
आता हे पण व्हायरल होईल. याच नोटवर आम्ही इंटरव्ह्यू इथेच थांबवतोय.
धन्यवाद.
Thank you so much Pranav, फार मस्त वाटलं आणि खूप खूप शुभेच्छा तुला प्रोजेक्टसाठी.
हो,
Wish you all the very best. Thank you so much.
धन्यवाद.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.